Kolhapur जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यामध्ये गेल्या अठ्ठावीस वर्षापासून आपण पाहतोय गडहिंग्लजमध्ये हे कृषी प्रदर्शन भरवलं जातं. गडहिंग्लज, ajara, chandgad या भागातून या कृषी प्रदर्शनाला या नागरिकांचा, या जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. आणि आपण आज माझ्या इकडे मागे पाहू शकताय, गेल्या पाच सहा दिवसापासून इकडे संजीवनी कृषी प्रदर्शनाची ही जय्यत तयारी चालू आहे. एक बाजूला स्टॉल मांडणी चालू आहे, जिथे कृषी संदर्भात असतील, गृह उपयोगी वस्तू असतील किंवा इतर ज्या नवनवीन आधुनिकीकरण जे बदल झालेले आहेत ती अशा वस्तू असतील, ज्या की तुम्हाला विविध राज्यामध्ये, विविध देशामध्ये किंवा विविध जिल्ह्यामध्ये ते पाहायला मिळतात. अशा ह्या वस्तू इथे या स्टॉलमध्ये उपलब्ध होणार आहेत. या स्टॉलच्या मंडपच्या बाजूला पाहू शकताय, कृषी प्रदर्शन ब-, बघून झाल्यानंतर इथे खाऊ गल्ली असणार आहे. या खाऊ गल्लीमध्ये आपण वेगवेगळ्या पदार्थांची चव चाखू शकतो. हे सर्व झाल्यानंतर करमणुकीसाठी लहान मुलांच्यासाठी इथे हे पाळणे वगैरे आलेले किंवा खेळणे वगैरे आलेले आपण इथे पाहू शकतो. की थोडक्यात जर पाहिलं तर ही मिनी यात्राच म्हणावी लागेल आणि गडहिंग्लजकरांसाठी ही एक पर्वणी असते. गडहिंग्लजकर अगदी उत्सुकतेने वाट पाहत असतात की संजीवनी कृषी प्रदर्शन कधी भरेल आणि आपण या कृषी प्रदर्शनाला व्हिजिट करेन. जय्यत तयारी चालू आहे. उद्यापासून खऱ्या अर्थाने या प्रदर्शनाला सुरुवात होणार आहे. राज इव्हेंटचे जे मुख्य आहेत राज डावरी, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. यंदाचं जे कृषी प्रदर्शन आहे या कृषी प्रदर्शनाची वैशिष्ट्ये जाणून घेणार आहोत. गेली अठ्ठावीस वर्ष आपण पाहतोय तुमचं कृषी प्रदर्शन गडहिंग्लजमध्ये भरत असतं. खूप चांगला प्रतिसाद आणि खूप चांगलं नियोजन असतं. यंदाच्या वर्षी काय नियोजन आहे, काय वैशिष्ट्य आहे यंदाच्या वर्षी इतर वर्षाच्या तुलनेने आणि काय आव्हान करताय गडहिंग्लज, ajara, chandgad या तीन तालुक्यातील जनतेला?
या प्रदर्शनामध्ये शेती उपयोगीचे स्टॉल असून महाराष्ट्र शासनात कृषी विभागाचा सर्वात मोठा स्टॉल या ठिकाणी आपण उपलब्ध करू केलेला आहे. त्यांचं सहकार्य या ठिकाणी चांगल्या प्रकारे लाभलेलं आहे. विविध प्रकारची शेती अवजारे, विविध प्रकारचे जनावरे, विविध प्रकारचं गृहोपयोगी वस्तूचे स्टॉल, महिलांच्यासाठी उपयोगी स्टॉल, तसेच खाद्यपदार्थाचे प्रकारचे विविध प्रकारचे स्टॉल, तसेच जातीवंत जनावर आपण या ठिकाणी बोलवलेले आहेत. काही ठराविक जातीवंत जनावर आपण बोलवलेले आहेत. त्यानंतर मनोरंजन व करमणुकीचे सा सा खेळणीसुद्धा आपण इथे या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. उद्यापासून हे कृषी प्रदर्शन मोठ्या प्रमाणात सुरू होत आहे आणि या कृषी प्रदर्शन सांगता समारंभ मंगळवार दिनांक सात रोजी होणार आहे. उद्या चार रोजी चालू होते आणि मंगळवार दिनांक सात रोजी कृषी प्रदर्शन समाप्त होते. तर या सर्व भागातील नागरिकांना मी आवाहन करतो की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सर्वांनी या प्रदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा.
तर उद्या सकाळपासूनच या कृषी प्रदर्शनाला सुरुवात होणार आहे आणि चार वाजता उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते होणार आहे आणि चार दिवस हे कृषी प्रदर्शन चालणार आहे. गडहिंग्लज, ajara, chandgad या तीन तालुक्यातील जे काही शेतकरी बांधव असतील, महिला असतील किंवा जे काही विविध जे स्टॉल येतात या स्टॉलचा उत्सुकतेने वाट पाहत असतात, या सर्वांच्यासाठी ही पर्वणी आहे. आणि प्रदर्शनामध्ये खूप काही नवनवीन असे स्टॉल उपलब्ध असतात, ते इथे पाहायला मिळतात. आणि नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील वैशिष्ट्यपूर्ण असं हे कृषी प्रदर्शन येथे भरत आहे. याशिवाय या कृषी प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे या कृषी प्रदर्शनाला जातीवंत प्राणी येथे आणणार आहे. त्यामुळे हे krushi pradarshan पाहण्यासाठी, हे वेगळ्या पद्धतीचे जातीवंत जनावर पाहण्यासाठी आपण जरूर यावं असं आव्हान आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून राज इव्हेंटचे प्रमुख राज डावरे यांनी केलेलं आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी नितीन मोरे.